आपण आलोय आज कोरेगाव एम I D सीच्या मैदानावरती. या मैदानावरती आल्यानंतर न छोटा आपल्याला बैल भेटलेला आहे, जाणून घेऊया त्याची मुलाखत. क- कुठून आला आणि काय या या मैदानावरती आल्यानंतर न त्याचा पळ आहे कशा पद्धतीचा आहे. नमस्कार, आपल्या लाडक्या बैलाचं नाव सांगा.
नमस्कार. लाडक्या बैला वासराचं नाव आपल्या चिमण्या ठेवले आपण.
चिमण्या.
हम्म.
कोणी ठेवलं हे नाव?
आपणच ठेवले.
बर, आपल्याकडं आत्तापर्यंत कुठली कुठली बैल आहेत?
बैल तसे अनेक आहेत आपल्याकडे. पहिल्या तेरा चौदा वर्ष आपला नाद आहे.
हा,
माझा जा वय सत्तावीस आहे, पण आपला ज्या पहिल्यापासून खानदानी नाद आहे.
तर या आपल्या तुम्ही म्हणताय खानदानी नाद आहे, या नादामध्ये आपण किती किती आत्तापर्यंत बैल अं, पाळलेत?
तसे बैल आपल्याकडे हिंद केसरी गलास म्हणून होऊन गेला, संजय म्हणून होऊन गेला, पाखऱ्या म्हणून गेला, जरसं म्हणून आपल्याकडे एक पळत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
बरीचशीच बैल नामांकित झाली आपल्याकडे.
हम्म.
आपण मुंबईमध्ये पण लय काळ गेला, अजूनसुद्धा काळ करतोय.
हम्म.
पहिलं आपले शेठ लोक सगळे आपले ओळखीचे आहेत.
आता हा आपला खरेदी का घरचा आहे?
आपण खरेदी वासरू करत नाही, आपल्याला घरच्या बाबा गाईचा नाद आहे.
बर. हम्म.
आपल्या घरच्या दावणीला आपल्याला यश भेट.
हम्म.
पहिल्यापासून आपण घरची वासरं तयार करणे, पळवणे हा आपला नाद आहे, छंद आहे.
आता हा किती वर्षाचा आहे?
आता ही वासरू बारा वर्षाचं, बारा महिन्याचं वासरू आहे.
हम्म. कुठल्या कुठल्या मैदानात पळावलंय ह्याला आतापर्यंत?
पळावलं नाही, आपण घरी ट्रेनिंग दिली आहे.
हम्म.
दुसरं मैदान आहे, वासरू उजव्या खांद्या आपण पळवणार आहे आज.
हम्म. हम्म.
सोळाव्या घाटात वासरू पळणार आहे, तीन नंबर तास.
ह्याच्यासोबत कोण पाळणार आहे?
आपल्या किनीमधला जोडीदाराचा बैल आहे, छोट्या ड्रायव्हर कोराळे यांचा बैल आहे.
हम्म. हम्म.
आपल्याला दिला आहे त्यांनी मैत्री खातीर, आपण पळवणार आहे त्या संग.
हम्म. मित्रांनो जाणून घेऊया, अं, ही पायरा ठरवण्यासाठी तुम्ही तिकडे गेलता का ते इकडे आलेत?
नाही ना, आपले संबंध आहे तो. अड्ड्यात आपण भेटतो, जोडीदार आहे, चहा पाणी करताना कुठंतरी विषय निघतो.
हां
आपल्याला पायऱ्याला काय अडचण येत नाही कधी.
हां.
आपले संबंध आहेत, आपण बी त्यांना बैल देतो, ते बी आपल्याला देतात. ह्यात काय आपला विषय कधी कोणी मागायचा कोणी द्यायचा असा नसतो, मैत्रीचा संबंध ठेवायचा असतात.
हम्म.
बैल आज पळतो उद्या पळत नाही असा विषय.
हम्म. तुम्ही काय सांगाल आज ह्या बैलाविषयी?
ह्यो च चिमण्या चिमण्याचा आहे, अनभुलवाडीकरांचा चिमण्या आहे.
हम्म.
आणि ह्यो आता दु दुसऱ्या मैदानात आला आहे आत्ता सध्या, कारण ह्यो आता इथनं पुढं कोणाचीच गाडी ठेवू शकत नाही, कारण त्याचा पळच असा आहे की तो बकासूर बरोबर घातला तरी त्या स्पीडनं पळू शकतो, असा चिमण्या आहे.
हम्म. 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 माग त्याच्यावरती डॉन टाकले. डॉन.
हां, डॉन, तो डॉनच आहे गावाचा, आमच्या डॉनच आहे तो, अख्ख्या गावाचा तो फॅन आहे चिमण्या.
बर. हां. चिमण्यासोबत अजून कोण कोण या ठिकाणी मैदानावरती आले काय सांगाल?
कमीत कमी तीस ते पस्तीस लोक आलेत बघा, आणि आमच्या गावच्या चार गाड्या आल्यात, त्याच्यामुळे ती आता गाडी सोडायला गेल्यात खाली.
हम्म.
तीस ते पस्तीस जण आल्यात चिमण्यासोबत, पस्तीस जण.
पस्तीस जण.
काय काय बँकेत कामाला आहेत, जॉब सोडून चिमण्यासाठी खास आल्यात.
बँकेतलं कोण आले मित्रांनो जाणून घेऊया.
आत आता मी पण तुम्हाला सांगतो, पुण्यामध्ये जॉबला आहे मी, आज सुट्टी टाकून खास ह्याला.
हां. हम्म. काय करता काय करता जॉब?
माझा स्वतःचा बिझनेस आहे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा, तो सु आज दांडी खास चिमण्यासाठी.
कुठला? बर. आज दांडी का? हम्म.
नादच आहे आपल्याला एवढा.
तर हा नाद तुम्हाला कवा लागलाय?
नाद आपल्याला पहिल्यापासूनच आहे.
हम्म.
चुलते म्हणजे बाबांपासून आपल्याला नाद आहे, आजोबांपासून.
आजोबा. हम्म.
ठीक आहे, माझा भाऊ, सक्का भाऊ, हेच मावशीची पोरं वगैरे सगळे आलेत.
हां. हम्म.
आणि ह्यो पण बघा आत्ता दहावीचा पेपर चालू आहे, तरी पण तो अभ्यास करायला ठेवून खास चिमण्यासाठी आला आहे.
हम्म. दहावीचं पेपर आहे चालू.
हो, दहावीच पेपर आहे.
किती पेपर झालेत?
आत्ता झाले की तीन पेपर झाले.
तीन पेपर.
हो.
पहिला कुठला, दुसरा, तिसरा?
पहिला मराठी, दुसरा हिंदी होता, तिसरा इंग्रजी होता.
हां हां. कसं गेलं पेपर?
हां, गेलं की चांगलं.
आणि आता चौथा पेपर कुठला आहे?
आता चौथा विज्ञान आहे.
कधी?
तो आहे बघा आत्ता तीन तारखेला.
तीन तारखेला.
हां.
मित्रांनो आज अठ्ठावीस तारीख आहे आणि तीन तारखेला पेपर आहे. नाद एकच आहे, कुठला आहे?
बैलगाडा शर्यत.
बैलगाडा शर्यत.
अभ्यासाचा.
हां,
अभ्यासाचा कमी, त्याच्यामुळे मित्रांनो अभ्यासाचा नाद कमी आहे आणि बैलगाडीचा नाद लय लागला.
आहे की. हो, कमी कमी आणि बैलगाड्याचा जास्त लय.
आणि दहावीची परीक्षा मैदानात रांगायला लागली.
हो.
पुस्तक बिस्तक आणले का वाचायला?
नाही नाही
का बसून बसून सोडून दिलं?
नादा पुढं सगळं बाद. नाही, सोडून दे.
तर कसं गेलं पेपर?
गेलं चांगलं, चांगलं गेलं.
आ काय करेल आज चिमण्या?
चिमण्या पाहणार की,
चिमण्या आज शंभर टक्के राहणार फायनलला, गॅरंटी आहे
हा
गॅरंटी आहे.
मित्रमंडळीची आमच्या, शंभर टक्के राहणार फायनलला. कारण बैल पण तसाच घातला आहे, तो आज कोणाचीच गाडी ठेवत नाही.
हा.
हा का बघ बाबा,
शंभर टक्के म्हणजे कॉन्फिडन्सच आहे आमचा चिमण्यावर.
कुठं बांधलाय त्याला आता?
हा का बैल तिकडे बांधलाय.
काय पलीकडे?
हां, छोट्या ड्रायव्हर कोराळे यांचा
हां, पलीकडे बांधला आहे, छोटा ड्रायव्हर कोराळे.
बर, लकी.
लक्की. हां, वासरू बी टॉपच पळतोय
कारण वासरू पण तसा आहे आणि बैल बैल पण तसा घातला आहे नियोजनातला, त्याच्यामुळे गाडी आज राहणार, शंभर टक्के राहणार.
तुम्ही एवढं कॉन्फिडन्सनं सांगताय मित्रांनो, आत्तापर्यंत त्याचं जाणून घेऊया.
सांगताय.
आपण म्हणतो, मला प्रश्न कुठला विचारायचा आहे आता जाणून घ्या बारकाईनं की हा जो पळतो आपण काय म्हणतो, जुनी लोक आहेत या ठिकाणी मित्रांनो, जाणून घेऊया.
हो या बाबा.
आपण काय म्हणतो की अंतर मोजायचं गेलं कसं म्हणतो, एक हात एक वाव किंवा कासराभर एक फारलांगभर, बरोबर का?
हां,
तर ह्याचं किती डांगाचं अंतर काय सांगाल, किती फुटाचं आहे?
आज अहो नाही म्हणलं तर आज तीन टांग्यानं गाडी लागणार म्हणजे लागणार चिमण्याची.
तीन टांग्या.
तीन टांग्यानं कॉन्फिडन्सच आहे. गटाला तीन टांग्यानं गाडी लागणार म्हणजे लागणार,
एवढं कॉन्फिडन्स तुम्ही असा कशामुळं?
कॉन्फिडन्स आहेच. कशामुळे म्हणजे वासरू पळतंयच तसं, कारण फेऱ्यातलं वासरू आहे.
राहो बाई इथं
मित्रांनो मी आत्ता तुम्हाला म्हणलं की जुनी लोक असतात आणि ते सांगत असतात की
यांच्याकडे द्यावं. अय बाबांकडे द्यावं.
की गाडी कशा पद्धतीने वगैरे पळते काय. बाबा नाव सांगा आपलं.
शंकर बाबूराव जाधव.
शंकर जाधव.
बाबूराव जाधव. हं.
गाव केनी.
किनी. हं.
लाडक्या बैलाचं नाव काय आहे?
चिमण्या.
चिमण्या.
आत्ता तो पळतोय दुसऱ्या दुसरं मैदान आहे त्याचं.
हो.
पहिलं मैदान कुठलं केलंय त्यानं?
कोरेगावच.
कोरेगावचं.
तिथं किती नंबरला गुलाल केला?
दोन.
दोन.
दोन नंबरचा.
हं.
आत्ता त्याच्यापासून कुठली अपेक्षा आहे तुमची? त्यानं कुठला गुलाल घ्यावा असं वाटतंय तुम्हाला?
गुलालात राहावी एवढी आमची मग अपेक्षा आहे.
एवढीच?
हां.
पहिला दुसरा
तसलं काय नको, गुलालात राहावी आम्हाला मग.
पांढरी कपडे घालून आलाय, रंगूनच जायचे गुलालात.
हं, बर बर बर.
मित्रांनो, ही त्यांची अपेक्षा आहे, इच्छा त्यांची पुरी व्हावी एवढीच या ठिकाणी या ठिकाणी मागणी अपेक्षा पुरी करावी एवढंच असं वाटतंय. वय किती आता तुमचं?
चोपन्नचा जन्म आहे माझा.
चोपन्नचा जन्म.
हो.
चोपन्न आणि आता दोन हजार बावन्न.
बावन्न बावन्न बाव बावन्न बावन्न हं.
बर, म्हणजे आता दोन हजार
साठ, पासष्ट,
त्र्या त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर.
पंचवीस.
त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर.
बर, तुम्ही आतापर्यंत कुठली कुठली बैलगाडी शर्यत पळताना पाहिली?
जुन्या जुन्या आणि ब भरपूर पाहिले ते.
दोन चार बैलांची नावं सांगा की त्यावेळेसच्या.
दोन चार बैलाची होय.
हा, जी पळत होती.
एक ते जीपीचा बाब्या एक आहे आणि काजळ एक आहे, मालगावचा काजळ एक आहे, आणि हऱ्या मार्या कडगुणचा, आणखीन अशी बरी.
हा. बर, हा. हा. त्यावेळेस मैदानावरती.
हां.